नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर लवकरच आता शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. तर नवरात्रीच्या या 9 दिवसात घरी अखंड ज्योत लावली जाते, याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व आहे. यंदा ती शारदीय नवरात्री 3 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. नवरात्रीत 9 दिवस देवीच्या 9 रूपाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व संकट आणि समस्या दूर होतात. नवरात्रीत तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर पुढील नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. तसेच नवरात्रात 9 दिवस अखंड ज्योत लावली जाते. यासाठी घरातील पूर्ण साफसफाई करावी लागते. घरातील कपडे, भांडी साफ करावी लागतात. नवरात्रीच्या या दिवसांमध्ये देवीचा मोठ्या मनोभावे स्त्री आणि पुरुषांकडून उपवास केला जातो. या उपवासात स्त्री असो किंवा पुरुष हे काही न खाता पिता निर्जळी उपवास करतात. तसेच या उपवासाच्या वेळी अनवाणी ज्या ठिकाणी जायचे असेल त्या ठिकाणी जाताना पाहायला मिळतात. नवरात्रीच्या या दिवसांमध्ये स्त्री शक्तीचा जागर करण्यासाठी देवीच्या दरबारासमोर मोठ्या संख्येने गरबा खेळला जातो. तसेच नवरात्रीचे 9 दिवस त्या त्या दिवसांप्रमाणे विशिष्ट रंगाचे कपडे परिधान केले जातात. पौराणिक मान्यतेनुसार अशी मान्यता आहे की नवरात्री येण्याआधी पितृपक्षाचा कालावधी चालू असतो, ज्यामध्ये अनेक नकारात्मक गोष्टी आपल्या आजूबाजूला वावर करत असतात. त्यांना आपल्यापासून दूर करण्यासाठी तसेच देवी शक्तीचा जागर करण्यासाठी अखंड ही ज्योत नवरात्रीचे 9 दिवस अखंड पेटती ठेवली जाते. यामुळे आपल्या आजूबाजूला जो नकारात्मक अंधकार असतो तो अखंड ज्योतीच्या प्रकाशाने नाहीसा होतो आणि आपल्या आजूबाजूला सकारात्मकता वावरू लागते. तसेच आपल्या घरात आणि प्रत्येक ठिकाणी सुख, समृद्धी आणि आनंदमयी तसेच प्रसन्नतेचे वातावरण निर्माण होते. देवीसमोर लावलेल्या अखंड ज्योतीप्रमाणेच प्रत्येकाच्या आयुष्यात सकारात्मकतेचा तसेच सुखसमृद्धीचा प्रकाश अखंड तेवत राहू देत, यासाठी ही अखंड ज्योती लावली जाते, असा यामागचा उद्देश आहे.
अखंड दिवा लावण्याचे नियम. नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. 9 दिवस दिवा न विझवता अखंड सुरू ठेवणे याला अखंड ज्योत असे म्हणतात. पूर्वी दगडी किंवा मातीचे दिवे असायचे, म्हणजे दगडापासून बनवलेला मोठा दिवा. या दिव्याला वात टाकण्यासाठी एका बाजूने होल असायचा. आताही काही ठिकाणी हा दिवा असतो, पण फार कमी प्रमाणात असेल. आता बाजारात खूप प्रकारचे दिवे येतात. अगदी खूप लहानापासून तर मोठ्या आकाराचे पण असतात. दिवा विझू नये यासाठी त्यावर मोठा काच देखील असतो. तसेच आपण अखंड दिवा म्हणून समईचा देखील वापर करू शकतो. त्याचबरोबर ही ज्योत विझवणे किंवा विझणे अशुभ मानले जाते. अखंड दिवा म्हणजे ती ज्योत एकदा जळली की ती पुन्हा पेटवता येत नाही. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती पेटवल्याने माता दुर्गा प्रसन्न होते असे मानले जाते. तसेच माता देवीचा कुटुंबावर आशीर्वाद कायम राहतो. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. अखंड दिवा प्रज्वलित केल्याने मनोकामना पूर्ण होतात असाही समज आहे. जर काही कारणाने अखंड दिवा विझत असेल किंवा अखंड दिवा पुन्हा पुन्हा विझत असेल तर अशा स्थितीत अखंड दिवा लावणे शुभ मानले जात नाही. म्हणजेच दिवा पुन्हा पुन्हा विझणे अशुभ मानले जाते. परंतु सर्व सावधगिरी बाळगूनही जर अखंड दिवा विझत असेल तर माता देवीची क्षमा मागावी. शास्त्रानुसार जर काही कारणाने दिवा विझला तर त्यात पुन्हा वात टाकू नका. अखंड दिवा लावताना वात मोठी ठेवावी. नवरात्रात अखंड दिवा संपूर्ण 9 दिवस राहिला पाहिजे. शास्त्रानुसार शुभ मानले जाते. 9 दिवस आणि नवरात्र संपल्यानंतर ही दिवा सतत जळत असेल तर तो फुंकून किंवा इतर कोणत्याही प्रकारे विझवू नका. त्यापेक्षा दिवा आपोआप विझू द्या. अखंड दिव्यात वात महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे आधीच लांब आणि मोठी वात बनवून ठेवावी. ज्या ठिकाणी अखंड दिवा प्रज्वलित केला जातो तेथे नकारात्मकता राहत नाही अशी मान्यता आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात समृद्धी कायम राहते. अखंड दिवा लावल्याने जीवनात प्रकाश आणि आनंद मिळतो. गाईच्या तुपात अखंड ज्योती पेटवल्याने घरातील वातावरण जंतुमुक्त होतात आणि नकारात्मकता दूर राहते. तसेच घरातील वातावरण शुद्ध राहते.
तसेच मोहरीच्या तेलात अखंड दिवा लावल्यास घरात सुख समृद्धी येते, तसेच पितर शांत राहतात. अखंड ज्योतीचे महत्त्व मान्यतेनुसार घरांमध्ये कलशाची स्थापना केल्यानंतर अखंड ज्योती पेटवली जाते. अखंड ज्योती म्हणजे अशी ज्योत जी खंडित होत नाही. अखंड प्रकाशाने घरात समृद्धी येते आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीत अखंड ज्योती विझवणे अशुभ आहे असे म्हणतात. वेळोवेळी दिव्यात तेल टाकावे लागते आणि तसेच वाऱ्यापासूनही सुरक्षित ठेवावे लागते. अखंड प्रकाशाचे नियम नवरात्रीच्या काळात अखंड ज्योती पेटवण्याचा पहिला नियम असा आहे की ज्योतीची काळजी घेण्यासाठी कोणी ना कोणी असावे. ज्योती प्रज्वलित असणे म्हणजे देवी तुमच्या घरी 9 दिवस बसलेली असते. अखंड ज्योती पेटवण्यापूर्वी मातेची पूजा करावी. दिव्यासाठी तुम्ही समईचा देखील वापर करू शकता. जर तुम्ही चौरंगावर दिवा लावत असाल तर त्यावर लाल कपडा अंथरा आणि जर तुम्ही कलशाच्या वर दिवा लावत असाल तर त्याखाली गहू ठेवा. अखंड ज्योतीची ज्योत रक्षासूत्राने लावणे योग्य मानले जाते. दिवा लावण्यासाठी तूप किंवा मोहरी तिळाचे तेल वापरता येते. अखंड ज्योती देवी दुर्गेच्या उजव्या बाजूला ठेवावी. दिव्यात मोहरीचे तेल टाकले असेल तर ते डाव्या बाजूला ठेवावे असे म्हणतात. अखंड ज्योती प्रज्वलित करण्यापूर्वी गणपती बाप्पा, देवी दुर्गा यांची पूजा करा आणि देवीचा मंत्र ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते या मंत्राचा जप करा. अखंड ज्योतीचे वाऱ्यापासून संरक्षण करा आणि लक्षात ठेवा की अखंड ज्योती कोणत्याही परिस्थितीत 9 दिवस विझू नये. दिव्यात तूप किंवा तेल कमी पडलं की लगेच टाकत राहा. 9 दिवसांनी दिवा विझवू नका, तर तो आपोआपच विझू द्या. या नियमाने घरात अखंड दिवा लावल्यास देवीचा आशीर्वाद मिळतो आणि घरात समृद्धी येते. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणती पूजा असो किंवा कोणतेही समारंभाचे लोकार्पण असो, सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे.
शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा, नंतर लावावा. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याच्या खाली आधी अष्टदल कमळ ठेवा. हे अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदुळाने देखील काढू शकतो. अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलावा पासून बनवलेली असते. सव्वा हाताच्या मापाची ही रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. मोहरीचे तेल शुद्ध असल्यास वापरू शकतात. दिव्याला वारा लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचे झाकण ठेवावं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिवा स्वतःच शांत होऊ द्यावा. ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व दिशा ह्याला देवी देवांचे स्थान मानतात. म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोनात ठेवणं शुभ असतं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे आणि उत्तरेकडे असावं. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकराची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करावा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. अखंड दिवा लावताना हे मंत्र म्हणावं. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. किंवा दीपज्योती परब्रह्मा दीपज्योती जनार्दना दीपो हरति मे पापम संध्यादीपं नमोस्तुते. दीपो ज्योती परब्रह्म दीपो ज्योतिर्जनार्दनम दीपो हरतु मे पापम संध्यादीप नमोस्तुते. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं सुखसंपदा दुष्टबुद्धिविनाशाय च दीपज्योतिः नमोस्तुते. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपकाय नमोस्तुते.
कोणतेही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना या मंत्राचे जप केल्याने त्वरित यशप्राप्ती होतेच. आता पाहूयात अखंड दिवा लावण्याचे शुभ नियम. नवरात्रात अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेने ठेवल्याने दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेने केल्याने धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्याने तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाचा रूपात देखील संभवतो. पहिली अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोटं जाणवली पाहिजे. असा दिवा भाग्याचं सूचक असतं. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धन-धान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात प्रगती होते. जर अखंड वात विनाकारणास्तव स्वतःच विझल्यास घरात आर्थिक संकटे येण्याची शक्यता असते. दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानले जाते. असे केल्याने आजारात वाढ होते आणि मंगळ कार्यात अडथळा येतो. नवरात्रात दिवा लावल्यानं घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रात तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्यानं सर्व शुभ कार्य सिद्ध होतात. नवरात्रात विद्यार्थ्यांना यश प्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. शनीच्या दुष्प्रभावापासून सुटका मिळविण्यासाठी नवरात्रात तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावावा. हा अखंड दिवा शुभ मानला जातो. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे आपण नवरात्रामध्ये लावल्या जाणाऱ्या अखंड दिवा याविषयी माहिती पाहिली व त्याचे महत्त्व आणि नियम पाहिले. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.